वडील आरोपी असताना पोलिसांनी मुलाला मारले का? नातेवाईकांचा आरोप. अकाउंटंट पटेल यांचे प्रेत पोलीस ठाण्यासमोर ठेवून नातेवाईकांचा आक्रोश. मारहाण करणारे पोलीस अधिकारी व अग्रवाल यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. नवापूर पोलीस ठाण्यात वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल असताना वडिलांचा तपास करण्यासाठी मुलगा ध्रुव धीरजलाल पटेल नवापूर पोलीस स्टेशनला गेला असता पोलिसांनी मुलाचा कुठलाही गुन्हा नसताना मारहाण केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. रविवारी संध्याकाळी पोलीस स्टेशनच्या आवारात पटेल यांचे मृतदेह दमणहून आणून नातेवाईकांनी प्रचंड गदारोळ व आक्रोश केला. मारहाण करणारे नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक महाजन यांच्या कारवाई होत नाही तोपर्यंत मयत वडिलांच्या प्रेतावर अंतिम संस्कार करणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर पोलिसांनी लेखी तक्रार घेतली. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील धीरजलाल फकीर पटेल शिवम कन्स्ट्रक्शन कंपनीत अकाउंटंट होते. सोमवारी दुपारी कंपनीतील अंकित संजय अग्रवाल यांनी 15 लाख रुपये कपाटात ठेवण्यासाठी दिले, परंतु धीरजलाल पटेल 15 लाख रुपये घेऊन फरार झालेत, अशी तक्रार अग्रवाल यांनी दिली होती. त्यांचा 2 दिवस शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाहीत. त्यानंतर शिवम कन्स्ट्रक्शन कंपनीचे जुगल किशोर रमेशचंद्र अग्रवाल यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. नातेवाईकांनी धीरजलाल पटेल यांचा शोध घेतला असता त्यांचे प्रेत दमण येथील दुधणे कांचा येथे मिळून आले. त्यांचे प्रेत शवविच्छेदन करून थेट नवापूर पोलीस ठाण्यात आणले. शिवम कन्स्ट्रक्शनचे रमेशचंद्र अग्रवाल यांनीच घातपात केल्याचा आरोप करीत नातेवाईकांनी लेखी तक्रार दिली आहे. पित्याचे छत्र हरपलेल्या मुलाला मारहाण करणारे पोलीस अधिकाऱ्यावर व घातपात केलेल्या व्यक्तींवर कारवाई होत नाही तोपर्यंत अंतिम संस्कार करणार नाही, असा आक्रमक पवित्रा नातेवाईकांनी केला.
एकूण 15 लाख रुपये अपहार केल्याच्या रमेश रोशनलाल अग्रवाल यांच्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून आज रोजी मुलगा धीरजलाल यांचे प्रेत दुधने कांचा दमण येथे मिळून आले असून त्यांच्यावर दमण येथे PM करण्यात आले आहे. तरी माझ्या धीरजलाल फकीरभाई पटेल यांच्या मरणाबाबत आम्हास घातपाताचा संशय असून सदरबाबत रमेश रोशनलाल अग्रवाल म्हणजे RR Agarwal यांची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई होण्यास विनंती. आपण यावे कारवाई मागणी केली.
अरे सेठ को बोलाओ. अरे क्या यार, सेठ को बोलाओ. अरे
सेठ को बोलाव. क्या ऐसा से करते? हाँ, नाही नाही, सेठ को बोलाव, सेठ को बोलाव. हाँ,
उसको भी बुला, नहीं उसको बुला.
जो वेरी हजार आहे, सेटाला हजार आहे. हा हा, काय म्हणणं आता म्हणता, म्हणणं बरोबर आहे म्हणणं.
नहीं तो सेटल हादा ने, सेटल हादा 15 लाख इन जातो रियो ने सेटल हादा.
हा हा हा, 50, हा, 50 लाख.
कायदेशीर काय करायचं दादा? त्यांचा मुलगा मेलेला आहे ना, कायदेशीर काय?
हा,
कायदेशीर केला असता तर झाला नाही असता.
सेठ को बोलाव.
उसको भी बुलाओ. हम आए ना गरीब लोग, उसको क्यों नहीं बुला रहे?
तुम्हाला न्याय भेटेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा, कसं काय नाही, केव्हा भेटेल?
मारून काही न्याय भेटणार का?
हा, केव्हा भेटेल न्याय?
एवढा मारून न्याय भेटणार का?
हा, निर्दोषाला मार खूप केला.
जे होईल ते व्यवस्थित न्यायालयच होईल.
हा, निर्दोषाला मार खूप कशाला केला? बोलवा ना त्याला, ज्याने मारलं त्याने बोलाव.
हाँ बोलो नहीं.
अरे तक्रार घेताय ना त्यांची, तक्रार घेताय ना.
बोलवा अगोदर. नाही, त्याने बोलवा, नंतर आम्ही जाणार.
लड़का गैला है इनका, बोलेगा वो लड़का गैला है उसका
त्याने मारलं त्याने बोलवा.
तक्रार दाखल करतोय आपण.
हा, नाही नाही, पण अगोदर त्याला बोलवा.
बोलेगा.
असं नाही राहते लगेच नाही ऐकू
हा, काय? अरे
क्यों ऐसा नहीं
काय
नाही, काय
रहता?
ते काय,
तुम्हाला न्याय माहिती आहे का?
क्यों ऐसा नहीं रहता?
आपण तक्रार दाखल करतोय
हा
हमारा गरीब
ना,
हा हा,
का लड़का गया, उसकी कीमत
आपण तक्रार दाखल करत नाही का?
गुन्हेगार आहे का तो मुलगा?
हाँ
गुन्हेगार आहे का?
अहो मी तुम्ही तक्रार देताय, तक्रार घेतो ना आम्ही.
कशाला आणलं त्याला? हा, नाही, पण ते बिना
अजून काय करायचं सांगा? नाही
उसको बुलाओ ना,
गुन्हेगार कसं काय कोणाला आणा?
अरे तुम्ही तक्रार द्या, तुम्ही तक्रार घेतो ना, तक्रार
बुलाओ ना,
तक्रार काय?
घेतो ना, तक्रार.
तक्रार कोण आहे? जो व्यक्ती फरार झाला त्याला तुम्हाला शोधण्याची वेळ नाही मिळाली, तुम्ही पुरायला आणलं इथे ना.
वो लोग को तो बुलाओ ना जो इनको लेके गया 15 लाख में. हाँ बुलाओ ना उनको. गरीब को तो बुला बुला के मार रहे तुम. हाँ गरीब का कुछ गुनाह नहीं तो भी बुला बुला के तुम मार रहे.
काय थांबा ना,
हाँ सेठ को बुलाओ.
सेठाला बोलवा. नाही जाणे का? सेठ को बुलाओ.
हाँ जाएंगे नहीं हम, हमको कानून होना इधर.
हा.
शांती राखा.
घेतले आणि फरार झालं, त्यांची तुम्ही मिसिंग दाखल घेतली नाही, त्यांचा गुन्हा दाखल घेतला आणि मिसिंग गुन्हा दाखल करता येत नाही.
अहो फरार आरोप नाही, मिसिंग नाही, गुन्हा दाखल केला आम्ही. हा हा, मिसिंग कशी होत नाही, फरार आरोपीची
मिसिंग होत नाही मॅडम.
मला दाखव, मला तुमचा GR दाखवा, शोध का घेतला नाही?
मिसिंग कशी होईल? हा कसं नाही दाखल करताय तुम्ही? SP साहेबांना भेटू शकता.
नाही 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 ना, मग SP ऑफिसला
हा तो आमचा काम आहे ना, शोध घेतला नाही घेतला आम्ही करू ना तो तपास.
तुम्ही वरिष्ठांना भेटा. हा
तपास आम्ही करू ना, आम्ही तपास करणार आहे ना.
गेल्यावर का? नाही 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 नाही
केव्हा करणार तुम्ही विचारणार, आरोपी विचारणार की तपास कधी करणार?
असं मग मग
आरोपी विचारणार आम्हाला तपास कसा करायचा.
अरे जनता, पब्लिक,
त्यांच्यावर गुन्हा दाखल येणार नाही.
नाही जनता आहे, पब्लिक आहे ना मॅडम.
नाही नाही नाही, पब्लिक टॅक्स देते, सरकार तुम्हाला पगार देते नाही, पब्लिक टॅक्स देते.
हो मॅडम, मॅडम मॅडम, हो ऐका, सगळी गोष्ट करी ना, सगळी गोष्ट जे कायदेशीर तेच करू ना आम्ही.
मग तुम्ही आमचे नोकर आहे, आम्ही तुमचे नोकर नाही.
हा आम्ही नोकरच आहेत, आम्ही नोकरच.
आरोपीचे नोकर नाही मॅम, जनतेचे नोकर.
ऐका, आम्ही कायदेशीर काम केलंय, कायदेशीर काम केलंय आम्ही,
तुम्हाला निघा जोजे होता
काम कायदेशीर केलंय आम्ही.
तुम्ही शोधच घेतला नाही ना.
अरे शोध घेतला नाही म्हणजे असं कसं सांगता यार तुम्ही?
तुम्हा कोण आहे?
आमच्या ऐकून घे, आमच्याकडे तपासाचे कागदपत्र आहेत सगळे, काय शोध घेतला, कसं शोध घेतला सगळं आहे.
तुम्हा काय करा कोणी हा पोलीस वाला? हा तुमने काय करा ही
याला मारलं कसं काय ते सांगा.
ते मारलं पण आहे तुम्ही,
मेन मुद्दा हा आहे.
या पोलीस स्टेशन
बंद करून मारलं, बंद करून
आम्ही स्वतः होते इथे.
अरे तुम्ही एक एक बोलणार का?
त्याला बोलवा ना, त्याला एकटा
तुम्ही एक एक बोला, एक एक बोला ना. ऐक ना बाबा,
आज त्याच्या पप्पाची हालत बघा ना सर, आमची तरी
महाजन सरांना बोलवा ना, महाजन सरांना बोलवा ना.
प्लीज आता आमच्या ऐकून घ्या.
तो एकटा इरिगेशन करत होता, तुम्ही आले.
एवढे दिवस आम्ही करते
मारने का नहीं था ना, बच्चे को लेके गए तो लेके गए, मारने का नहीं.
तुम्ही मध्ये आले होते का तरी? मध्ये आले होते का तुम्ही याला मारलं तरी?
हे काय
मारला आम्हाला काय माहिती.
सांगितले होते आम्ही तुम्हाला, सांगितलं होतं मारले याला, सांगितलं होतं तुम्हाला.
त्याला त्यांनी मारलं ना. मेडिकल पण आहे इकडे पिशीमध्ये, हॉस्पिटलमध्ये लिहिलं पण आहे आम्ही.
बंद करा.
तो सांगत होता मी नाही मारला असा.
गरीब मारा
हा, याचे पप्पा होते ना. हा, त्याला सांगा, विचारा त्याला.
गरीब है ना, वही यहाँ रहता.
हा,
ऐकून घ्या, ऐकून घ्या. तो
त्याला बोलवा.
बाहेर राज्यात जायला परवानगी घ्यावी लागते. असं थोडी
तर आम्हाला तर जाऊ दिलं असतं, आम्हाला रस्त्यामधून बोलवलं.
तुमची अडचण नाहीये. आम्हाला बाहेर राज्यात जाण्यासाठी SP साहेबांची परवानगी घ्यावी लागते.
त्या सेटच्या सर सर
तुम्हारे पास लोकेशन आया था तो क्यों नहीं गए?
अरे त्याला प्रोसिजर आहे काहीतरी.
सर, मी काय म्हणतो, सेठ त्याला
6 दिवस
काहीतरी प्रोसिजर आहे ना रे.
फोन करून बोलताय, तो अग्रवाल त्याला फोन करून बोलतोय असं करा तसं करा.
तुम काय के लिए बोले?
त्याचा काय संबंध बोलायचा? पोलीस त्याच्या हिशोबाने तपास
हाँ?
आमच्या समोर फोन करत आहे.
करतात, त्यांच्या हिशोबाने तपास करतात.
नहीं रहना है ना, तो बंद कर दो पुलिस स्टेशन. हाँ, बंद कर दो, तुमसे कुछ नहीं होना. गरीब आदमी का लोगों को माल देता, पैसे वाले को जरा जरा पैसे वाले का मुंह खोल देते तुम.
मारण्याचे हक्क काय ते तर सांगा आम्हाला. आम्हाला तर कळवा, तुम्हाला समजत असेल तर आम्हाला सांगा.
उनके रास्ते नहीं पड़े ले.
मारच कशाला ते सांगा, मारलं कशाला तितकं सांगा आम्हाला बस.
काय क्या गुन्हे से मारा?
वडील फरार होते तर
हाँ, क्या
याला कशाला
मुलाला कशाला मारलं?
मारा?
मारलं ते सांगा आम्हाला.
गुन्हा क्या था? गुन्हा बताओ, बच्चे का गुन्हा बताओ.
महाजन सरांनी मारलं.
बोलवा ना त्या सरांना, बोलवा ना मग
गुन्हा
त्या महाजन सरांना बोलवा ना.
कोयरा गुन्हा नाही आता.
मर्डर कुठं झाला? मर्डर कुठं झाला?
कुठे पण झाला, कुठे पण झाला.
तुमचं ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. मी काय म्हणतो, तुमची एडी तिथं दाखल आहे बरोबर? ते तिथून तपास चालू आहे. बॉडी तिथे मारली ना, तपास तिथं चालू आहे. तुमची काय अडचण असेल तर तुम्हाला तिथं
महाजन सरांना बोलवा.
हा, मारलं कशाला
याच्या मारलं कशाला ते विचारायचं.
खादा खादा
त्याला, मारलं
जनतेला उत्तर पाहिजे, जनतेला उत्तर पाहिजे.
केलो आखो दिन टोकला रतियो खादा खादा.
त्याला बोल.
बुलाओ, कौन था मारने वाला? बुलाओ बुलाओ. नहीं जब बोलना पड़ता.
मोबाईल जमा करून घेतला, फोन कुठून करणार घरच्यांना? इन्फॉर्म कुठून करणार?
अजून पर्सनल गोष्टीवरून टॉर्चर करतोय त्याला.
पर्सनल फोटो घेतले त्याचे.
म्हटलं इकडं तिकडून गांड मारणार तुझी.
हा
ऐकून घे बाबा, ए दवा
हा,
अभि बोलवा ना त्याला,
ऐकून घे,
तो तिकडून
बोलवा ना, सांगितलंय बोलवा ना,
ऐकून घे रे बाबा, ऐकून घे ना.
तो सेठ फोन करतो,
बोलवा त्याला.
दवाखान्यात तुम्ही गेले होते ना,
गेलो होतो आम्ही.
तो सेठ फोन करून सांगतो त्याला.
पोलीस आले तोपर्यंत निघून का गेले?
केव्हा निघून गेलो? इथंच होतो आम्ही, इथंच होतो
अरे तिथं दवाखान्यात जबाब घेण्यासाठी आले ते पोलीस.
प्रत्येक गोष्टीला उत्तर तुम्ही
इथं होतो आम्ही,
कोण नाही आलं, तुम्ही फोन
चुकीचं देत आहे.
1
करून दिला इकडून.
काही
वाजेपर्यंत इथं होतो.
नाही नाही,
चुकीचं उत्तर देत नाही, काही
कोणच आलं नाही, कोणच आलं नाही.
समोर आहे, समोर आहे.
अरे तुम्ही निघून गेले तिथून.
आम्ही गेलो तर आम्हाला त्यांनी रिटर्न बोलवलं, या म्हणे असं सांगा.
ह्याला ह्या
मालूम
या मुलाला मारायचं कारण काय?
ते महाजन सरांनी बोलवा ना त्याला, इकडं आहे तर
नाही नाही, ह्या मुलाला मारायचं कारण काय?
बाप तो गया, हाँ, बच्चे को मेडिकल देने
हा? नाही नाही, मारायचं कारण काय होतं सांगा. ह्याला मारायचं कारण काय होतं ते सांगा ना तुम्ही.
त्याला बोलवा तुम्ही.
महाजन सरांना बोलवा, ह्याला मारायचं कारण काय होतं बोलवा त्यांना.
बाजू.
अजून काय म्हणतोय तुझे
सर, ते सांगत आहे, मान्य करतो.
अरे थांबा ए बाबा, थांबा एक.
पर्सनल गोष्टींवरून कशाला धमकी दिली त्याला?
ऐकून घ्या सर, मी रात्री 11 11 12 12 वाजेपर्यंत माझ्या भावासोबत बसून राहत होते सर.
महापूरचे
मी खोटं नाही बोलत.
विचारायला लावा त्याला, कोण आहे त्याला विचारायला लावा.
तुम्ही स्वतः विचारून घ्या पोलीस स्टेशनमध्ये.
चिंचपाड्याचे लोक 2 वाजेपर्यंत
हा, पण आम्ही पण नाही तुम्हाला रागवत आहे ना सर, आम्ही पण नाही रागवत आहे, पण आज तरी.
बोलवा त्याला इकडे, बोलवा त्याला. नाही बोलवा,
त्या सरांनी काय म्हटलं? त्या सरांनी काय म्हटलं ऐकून घ्या.
आम्ही शोध घेत होतो ना.
त्या सरांनी काय म्हटलं ऐकून घ्या.
सर, शोध घेतली असती तर एवढे दिवस आमची बॉडी असती.
त्या सरांनी सांगितलं कावचा इथं लास्ट लोकेशन आहे, लास्ट लोकेशन आहे कावचा इथं. कावचा कावचा कुठेतरी लास्ट लोकेशन आहे असं पोलिसांनी सांगितलं. मग त्यांनी शोध कशाला घेतली नाही? ते गेले नाही, आम्हाला सुद्धा जाऊ दिलं नाही.
तुला ना माहिती का, बाहेर राज्यात जाण्यासाठी
મારા છોકરા પર છે ને આ રમેશ રોશનલાલ અગ્રવાલે આરોપ મૂક્યો છે કે 15 લાખ રૂપિયા લઈને ફરાર થઈ ગયો છે. હા, તો આજે છે તો આ મારા છોકરાનું અમને ડેડ બોડી મળી છે. હા, તો 15 લાખ જો ફરાર લઈને હારી ગયો, ફરાર થઈ ગયો, તે પહેલાં એણે શનિવારે 50 લાખ રૂપિયા રોકડ કેસ નંદરબાર ભરી આવ્યો. હા, અને પછી સોમવારે આવી ઘટના ઘટી. હા, અને જ્યારે 50 લાખ રૂપિયા એ છોકરો છે તો એના જે કંપની કે જે હશે જેને પેમેન્ટ કરવાનું તેને રોકડા આપી આવ્યો 50 લાખ.
કોણ આરોપ કરે?
હે?
કોણ આરોપ કરે? એના શેઠનું નામ હું?
શેઠ લોકો આપે. હા, રમેશચંદ્ર રોશનલાલ અગ્રવાલ.
પછી કેવું ને કેવું ને તમે?
હા, તો એમણે એમ કહ્યું કે ભાઈ તમારા
बऱ्याच तासापर्यंत मृतदेह पोलीस ठाण्याच्या समोर ठेवून आक्रोश होता. त्यानंतर चिंचपाडा येथील सरपंच राहुल पाडवी व माजी पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, राजेश गावित, रमेश वसावे यांनी मध्यस्थी केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेऊन चिंचपाडा येथे रवाना झाले. दरम्यान पोलीस ठाण्यात मोठी गर्दी झाली होती. महिला देखील आक्रमक झाल्या होत्या. रात्रीच धीरजलाल पटेल यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. या संदर्भात पोलीस काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.